कोरोना डेल्टा म्युटेशनची तिसरी लाट आणि कोविड-19 विषाणूंच्या संसर्गाचा प्रादुर्भाव लक्षात घेता आपत्कालीन उपाययोजनेचा भाग म्हणून कोरोना संचारबंदीमध्ये महत्त्वाचे बदल करण्यात आले आहे. आता अमरावती जिल्ह्यामध्ये विकेंड लॉकडाऊन पुन्हा सुरू करण्यात आले आहे. याबाबत जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी नवीन निर्देश जारी केले आहे. सोमवार 28 जून पासून आदेशाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. कोविड-19च्या संसर्गामध्ये अमरावती जिल्ह्याचा तिसऱ्या श्रेणीमध्ये समावेश करण्यात आला आहे. त्यानुसार संचारबंदीमध्ये नवीन आदेश देण्यात आले आहे. सोमवारपासून काय बंद आणि काय सुरू राहणार पाहूया सविस्तर. सोमवार 28 जून पासून आता सर्व प्रकारची दुकाने सकाळी 7 ते दुपारी 4 पर्यंत सुरू राहणार आहे. बिगर जीवनावश्यक दुकाने शनिवारी आणि रविवारी बंद राहणार आहे. मद्यगृहे आणि मद्य दुकाने शनिवार आणि रविवार 7 ते 4 या वेळेत फक्त होम डिलिव्हरी सुरू राहणार आहे. हॉटेल, रेस्टॉरंट, बार, खानावळी इतर दिवशी सकाळी 7 ते दुपारी 4 पर्यंत सुरू राहणार आणि शनिवारी व रविवारी घरपोच सेवा सुरू राहतील. क्रीडांगणे, उद्याने, मॉर्निंग वॉक सकाळी 5 ते सकाळी 9 पर्यंत सुरू राहणार आहे. जिल्ह्यातील सर्व खासगी कार्यालये दुपारी 4 पर्यंत सुरू राहणार आहे. Gym, salon, spa, beauty parlour 50% उपस्थितीसह सुरू राहणार असून या दरम्यान AC वापराला परवानगी राहणार नाही. सिनेमागृहे पूर्णपणे बंद राहणार आहे. इंडोर गेम बंद राहणार असून फक्त आउटडोअर गेम सुरू राहणार आहे. लग्न समारंभाकरिता 50 लोकांच्या उपस्थितीत मंगल कार्यालयात परवानगी राहणार आहे. शासकीय, निमशासकीय कार्यालये 50% उपस्थितीसह सुरू राहणार आहेत. सोमवार 28 पासून सदर आदेश लागू होणार आहे. जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी शनिवारी याबाबत निर्देश दिले आहे. संचारबंदी दरम्यान सर्वांनी पंचसूत्रीचे पालन करणे बंधनकारक करण्यात आले आहे. कोरोना प्रतिबंधात्मक नियमावलीचे उल्लंघन केल्यास 750 रुपये ते 50,000 पर्यंत दंड करण्यात येणार आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.